नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मायलेक या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च नुकताच पार पडलाय आणि खरं तर संपूर्ण टीम आत्ता उपस्थित होती. उमेश आहे माझ्यासोबत आत्ता. खूप खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि ट्रेलर पाहिला उमेश, छान वाटतंय. तो म्हणतात ना कुठेतरी एक छोटीशी भूमिका पण अ, खूप भाव खाऊन जाते, तशी तुझी भूमिका यात आम्हाला पाहायला मिळाली. ट्रेलरमधून तरी एवढंच दिसलंय, पुढे जरा आम्हाला प्लीज तू सांग.
मग सिनेमा कधी बघणार ते? <laughs> त्यामुळे पुढचं तुम्हाला बघायचं असेल, ट्रेलरच्या पुढचं तुम्हाला सिनेमा पाहावा लागेल. एकोणीस एप्रिलला तो रिलीज होतो आहे. अ, मी एवढंच सांगेन अ, की अशी एक व्यक्ती असते आपल्या आयुष्यात, अ, म्हणजे तू सुद्धा मला असं वाटतं तुझे जेव्हा भांडणं होत असतात ते असं असतं का गं की समोरचं बरोबर आहे तरी तू भांडतेस? असं होत नाही. प्रत्येकाला वाटतं आपणच बरोबर आहे, आपलं काहीच चुकत नाही आहे, समोरचाच चुकतो आहे. पण अशाला एक तिसरी व्यक्ती असते की जिच्याकडे आपल्याला असं वाटतं आपलं मन आपण मोकळं करावं आणि त्याला सांगावं की मी बरोबर आहे की नाही, माझं काही चुकत नाही की नाही, तिचं चुकतंय की नाही. तेव्हा ती व्यक्ती जी आपली विश्वासाची असते आणि जी आपल्याला सांगते की अ, तुझं बरोबर आहे पण थोडंसं तुझंही चुकतं आहे. सो माझ्या मते तो जो तिसरा दृष्टिकोन असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो. तो मी या भू- अ, सिनेमात अ, वठवतोय असं मला वाटतंय. सो मी तो त्यात प्रयत्न केलाय ती भूमिका पार पाडण्याचा. बघूया आता कसं होतंय.
नक्कीच. पण सोनाली तुझी खूप चांगली मैत्रीण, म्हणजे निर्मितीचं तिचं हे पहिलंच अ, पाऊल आहे, पण तू आधीपासून तिचा मित्र आहेस छान. तू म्हणालास की तू पहिल्याच झटक्यात हो म्हटलंस, पण एकंदरीत प्रोसेस पाहता किंवा सिनेमाचा तुम्ही एक रोल पाहून ठरवता की नाही आपल्याला करू शकतो की नाही. खरंच पहिल्या ह्याच्यात हो म्हणालास की थोडा वेळ घेतला?
नाही, खरंच, अगदी खरंच. मी सोनालीने जेव्हा पहिला मला फोन केला, मी ट्रॅव्हलिंगमध्ये होतो आणि तिने मला असं प्रेमाने सांगितलं की अशी अशी मी एक फिल्म करते आहे, मी प्रोड्यूस करते आहे, मायलेक नावाची फिल्म आहे, पण त्याच्यात एक महत्त्वाची भूमिका तुझी आहे, तुला आवडेल का करायला? मला आवडेल तू केलंस तर, पण करशील का तू? असं इतकं प्रेमाने तिने मला विचारलं. तेव्हा मला खरंच मनापासून वाटलं, मला तिची जेन्युनिटी कळली आणि तिला असं वाटतं की मी तिच्या सिनेमाचा भाग व्हावा, तिच्या पहिल्या निर्मितीचा. सो माझ्यासाठीच खूप महत्त्वाचं मला वाटलं आणि मी म्हटलं अगदी हो मी करतोय. ती म्हणे नक् तिलाच आश्चर्य वाटलं की अरे हा हो म्हणाला लगेच. ती म्हणे नाही मी स्क्रिप्ट पाठवते. म्हटलं नाही मी करतो आहे. सो अदरवाईज मी हे जनरली करत नाही, पण एक मैत्रिणीने इतक्या प्रेमाने विचारलं होतं. बाकी आपण नंतर कॅरेक्टर काय आहे, इम्पॉर्टन्स काय, आपल्याला आवडतं की नाही, अशा अनेक गोष्टी आपण बघतो. सो मला असं वाटलं सोनालीसाठी मला मी त्याच फोनला हो म्हटलं होतं. नंतर मी गोष्टी वाचल्या.
बरं, मायलेक हे सिनेमाचं नाव आहे. तुझं आणि तुझ्या आईचं नातं या निमित्ताने खरं तर बऱ्याच जणांना इंटरव्ह्यूमधनं ऐकायला मिळेल असं मला वाटतं. काय म्हणजे तू म्हणालास मगाशी एका इंटरव्ह्यूमध्ये की तो बॉन्ड तेव्हा आपल्याला समजत नाही, ते एक वेगळंच नातं असतं. पण आत्ता रिअलाईज होतं ना की नाही, आईच्या ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या, मी हे केलं पण तिथे सांगते ते बरोबर होतं. अशी कुठली सिच्युएशन आली का बाबा?
अरे बापरे! अ, अशी नाही आठवत आहे. मी मी गुणी मुलगा होतो. आई म्हणायची ते ऐकायचो मी. आईला कधी विरोध केला नाही कुठल्या गोष्टीला. सो असं नाही केलं कधी. उलट आई म्हणजे मी एका वेळेला ना दोन मालिका करत होतो, वादळवाट आणि या गोजिरवाण्या घरात. तेव्हा ना एक तिसरी मालिका आली होती, तर मी नाही म्हटलं, पण आई म्हणत होती कर ना. मी म्हटलं अगं काय बरी आहेस ना, तिसरी कुठून करू, काय आहे, करायला हरकत नाही. मी म्हटलं अगं नाही असं नाही, असं आमचा असे काहीतरी चांगलेच वाद व्हायचे, नाही असं नाही. पण मला असं वाटतं तेव्हाचं तिचं प्रेम ते मला कळत होतं की तिला मी जास्तीत जास्त काम करावं, चांगलं करावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं ही इच्छा होती. कारण मी आज आहे तो तिच्यामुळे आहे असं मला वाटतं. प्रत्येक मुलाला असं वाटत असतं आपल्या आईमुळे. पण खरंच तिने जर पाठिंबा दिला नसता तर कदाचित मी ह्या क्षेत्रातच आलो नसतो. तिने जो सपोर्ट केला, तिचा उत्साह माझ्यापेक्षा जास्त असायचा. म्हणजे ह्या क्षेत्रासाठी असं नाही, काहीही करा पण मनापासनं करा, कुठलंही क्षेत्र. नेमकं मला ह्या क्षेत्रात वळण आलं त्यामुळे ती ह्या क्षेत्रात मला पाठिंबा देत होती. म्हणजे तिची नोकरी सांभाळून ती माझ्याबरोबर यायची आणि माझं सगळं करायची. सो I think सगळं तिच्यामुळे आहे.
नक्कीच. बरं, तू आता मालिकेचा विषय काढला म्हणून मला अचानक आठवलं की तू आणि सोनालीने अ, आधी आभाळमाया अ, का
आभाळमध्ये आमचा एकत्र ट्रॅक नव्हता, आम्ही या गोजिरवाण्या घरातमध्ये आम्ही एकत्र काम केलं होतं.
पण तेव्हापासून तू सोनालीला ओळखतोय, खूप जुनी मैत्री आहे तुमची. किती बदल आता जाणवले की ॲक्टर म्हणून, एक सहकलाकार म्हणून ती वेगळी आहे, निर्माती म्हणून आता तिचं एक वेगळं पाऊल आहे. सो किती चेंजेस जाणवले तिच्यात एकूण, म्हणजे करिअर वाईज किती चेंजेस जाणवले?
खरं सांगू का, स्वभावात काहीच फरक नाही आहे. ती तशी होती तेव्हा जशी गोड होती तशीच ती आत्ताही आहे. ती तेव्हा जेव्हा सिन्सिअर होती तशीच ती आत्ताही आहे. आता ती सुद्धा अनुभवाने थोडी मोठी झाली आहे. लग्न झाल्यामुळे अजून मोठी झाली आहे. तिला एक मुलगी झाली आहे म्हणून मोठी झाली आहे आणि जास्त समज तिला आली असेल, जसं आपण प्रत्येकातच होतं, पण अदरवाईज ती सेम आहे.
ओके. बरं, खरं तर तुमच्या मैत्रीचे भरपूर किस्से आहेत आणि आत्ता मायलेक अ, हे निमित्त आहे. जसं तू म्हणालास की आईकडनं बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या असतात. एक गोष्ट जी आईकडनं तू शिकलीस आणि ती कायम शेवटपर्यंत सोबत ठेवशील अशी एक गोष्ट की तिने शिकवलेला ही गोष्ट ही मी कधीच विसरणार नाही, अशी एक गोष्ट उमेशला कुठली आठवते?
नाती जपणं, रिलेशन्स जपणं, माणसं जपणं, ही ती जे करू शकत होती ना, ती खरंच मला असं वाटतंय कोणीच नाही करू शकत. मी प्रयत्न करतोय पण तिच्या एवढं नाही जमणार. म्हणजे आपण ना आपल्या फावल्या वेळात नाती जपतो, ती काम करत करत नाती जपायची. तिला फावला फावला वेळ नसायचाच किंवा मिळायचाच नाही. पण I think जे मला असं वाटतंय अजून मी करायला हवं, पण नाती जपणं हे तिच्याकडनं शिकलो.
खूप साऱ्या गोष्टी असतात आणि मायलेक हा सिनेमा ह्याच्या याच धर्तीवर आधारित आहे की ते बॉन्ड आणि ते रिलेशन खूप महत्त्वाचं असतं आणि त्यातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. अ, जाता जाता तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना, कारण नवीन सिनेमा आहे, बॉन्ड खूप दिसतोय ह्याच्यात, तुम्हा सगळ्यांचंच मैत्री असू दे किंवा आई मुलीचं नातं असू दे, काय सांगशील?
सो तुम्हाला जर एक चांगला चित्रपट पाहायचा असेल, आई मुलीच्या नात्यावरचा, आत्ताच्या काळातला, आत्ताच्या जनरेशनच्या आई मुलीच्या नात्याचा सिनेमा पाहायचा असेल तर प्लीज एकोणीस एप्रिलपासून थिएटरमध्ये नक्की जा आणि मायलेक ही फिल्म पहा.
Thank you so much Umesh आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.